Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी आपली ही काळ्या वाटाण्याची भाजी बनवणार आहे. हे बघा, हे आपले काळे वाटाणे आहेत, त्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी काय काय लागणार आहे, आपल्या मालवणी पद्धतीत बनवणार आहे मी. कोकणामध्ये ही पा भाजी सगळ्या प् प्रोग्रॅममध्ये वगैरे कार्यक्रमात केली जाते. ही मेन भाजी आहे. ह्याला सांबारा पण बनवतात काळ्या वाटाण्याचं. तर मी आज तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. तर ह्याच्यासाठी मी इथे एक छोटा टॅमॅटो घेतला, एक छोटा कांदा, अद्रक लसूण मिरची पेस्ट घेतली आहे, कोथिंबीर, हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे आणि हे आपले मसाले आहेत जे आपण नेहमी वापरतो जेवणामध्ये ते आहेत. लाल मिरची पावडर, म आमचा मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, हे सगळे घरचे मसाले आहेत आमचे, हिंग, राई, जिरं. आणि आता मी ह्या कुकरमध्ये सहा सात शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरमध्ये मी वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मी वाटाणे हे कुकरमध्ये टाकून कुकर गॅसवर ठेवणार आहे आणि गॅस आपला चालू करायचा आहे. आणि मी ह्याला सात आठ शिट्ट्या घेणार आहे वाटाण्याला. तर चला पुढे मी दाखवते तुम्हाला. वाटाण्याला सात आठ शिट्ट्या घेतल्यानंतर मग थंड झाल्यानंतर मी थोडंसं म्हणजे असं थोडं थंड झाल्यानंतर मग मी भाजी फोडणीला घालणार आहे. तर चला तोपर्यंत मी पुढे भेटूया आपण. लावलेला आहे आणि सात ते आठ शिट्ट्या करून घेणार आहे. आणि रात्री मी वाटाणे भिजत घालताना स्वच्छ धुवून घेतलेले वाटाणे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलं होतं. आणि आता मी परत स्वच्छ धुवून मग दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून मी वाटाणे आता कुकरला लावले, सात आठ शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि मग पुढे बघूया आपण भाजी कशी बनवायची ती. भाजी फोडणीला घालून घेते, चला तुम्हाला दाखवते. इथे मी आता गॅस चालू केलेला आहे आपला. एक चमचा एवढं तेल टाकलं आहे मी. तेल चांगलं आपलं तापून द्यायचं आहे, छानपैकी गरम होऊन द्यायचं आहे. थोडीशी राई, थोडंसं जिरं, ह्याच्यात आपला कांदा, कांदा एक मिनिट असं जरा तेलात परतून घ्यायचा आहे व्यवस्थित आपल्याला. हे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट ती पण कांद्याबरोबर चांगली तेलामध्ये भाजून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होईल. गॅस मी मीडियम करते इथे. आणि आपला हा टॅमॅटो पण मी इथे ॲड करते. पाच मिनटं चांगलं तेलामध्ये आपण परतून घ्यायचं हे सगळे जिन्नस. पाच मिनटं चांगलं तेलात हे करून घ्यायचं आहे. कांदा आणि टमॅटो एकदम मऊ शिजले पाहिजे. एक छोटा चमचा हळद, थोडासा गरम मसाला, थोडा हिंग टाकला आहे चिमटीभर, जास्त नाही. आपला मालवणी मसाला टाकते मी. भाजी छानपैकी झणझणीत करायची म्हणून छोटे तीन चमचे आणि लाल मिरची पावडर एक चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि बेडगी लाल मिरचीचं आहे. चांगला मसाला तेलात हे करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता ह्याच्यात आपल्याला हे वाटण टाकते मी, एक चमचा मोठा जरा भरून. तुम्हाला कितपत भाजी केवढी हवी आहे तेवढी. मी ही भाजी चार माणसांसाठी बनवणार आहे, त्याच्यानुसार मी साहित्य घेतलेले आहे. चांगला मसाल्याला साईडने तेल सुटूस तोपर्यंत चांगला तेलामध्ये आपला मसाला फ्राय करायचा आहे.
पण झाकण काढून हे बघा, साईडने असा मस्तपैकी तेल सुटलेलं आहे मसाल्याला आपल्या. व्यवस्थित मसाला आपला भाजला गेला आहे. आता ह्याच्यात आपले हे शिजलेले वाटाणे मी ते ॲड करते. मी ते थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आहे, तर थोडं मी ह्याच्यात जेवढं गरजेनुसार मी पाणी टाकणार आहे. एक छोटा पेला एवढं पाणी मी इथे ॲड केलेलं आहे. हे पण मी इथे ह्याच्यात ॲड करते. आणि ही भाजी व्यवस्थित चांगली हे झाल्यानंतर ही भाजी आपल्याला आता अशी वाटते पातळ, पण नंतर ती सुक थंड झाल्यावर सुकणार आहे व्यवस्थित. आता ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ, गॅस मिडियम, आणि आपलं हे झाकण ठेवायचं आहे गॅसवर. चांगले गॅसला एक मग सॉरी भाजीला एक छानपैकी अशी उकळी येऊ दे व्यवस्थित. जेवढं आपला मसाला शिजेल चांगला हे होईल ना ते त्याच्या त्या रीतीने भाजी एकदम मस्त अशी खमंग होईल, अशी छानपैकी असं तेल सुटेल भाजीला आणि छान लागते वाटाण्याची भाजी खायला. वड्यांबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पुरीबरोबर पण खाऊ शकता. आणि डाळ नसेल पण आता भाजीवरचं झाकण हे बघा, भाजी मस्तपैकी आपली छान रस्सेदार अशी काळ्या वाटाण्याची उसळ अशी झालेली आहे. दोन मिनटं अजून थोडंसं ठेवते मी गॅसवर. हे बघा, मस्तपैकी आपली इथे भाजी ही झालेली आहे छानपैकी अशी रसरशीत अशी. आता मी इथे गॅस बंद करते आपला, आणि ही सुकल्यानंतर अजून थोडी घट्ट होणार आहे. चला सर्वांनी तुम्ही या भाजी खाण्यासाठी.
हे बघा, आपली मस्तपैकी ते काळ्या वाटाण्याची उसळ झालेली आहे छानपैकी. बघा, गरम गरम वाफा येत आहेत. पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसात अशा भाज्या खाव्यात, कडधान्याच्या चांगल्या असतात. तर बघा, मस्तपैकी वाटाण्याची उसळ आपली झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद. वाटाण्याची भाजी केलेली आहे. तो जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ पाहायचा असेल तर मोठा व्हिडिओ तुम्ही पहा. मी हा छोटा आपला तुम्हाला सांगते मी काळ्या वाटाण्याची कशी भाजी बनवली ती. मोठ्या व्हिडिओमध्ये सगळ्या पूर्ण तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. अशी तुम्ही भाजी बनवून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.